श्रीनाथ विद्यालय ज्युनियर कॉलेज व महात्मा फुले विद्यालय माळशिरस या ठिकाणी दहावीतील विद्यार्थ्यांचा शुभेच्छा समारंभ साजरा करण्यात आला कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्येची देवता सरस्वती प्रतिमेचे पूजन संस्थाध्यक्ष डॉक्टर आप्पासाहेब देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले तर नंतर दहावीतील विद्यार्थ्यांनी आपले शिक्षक व विद्यालयाबद्दल वाटणारा आदर यावेळी व्यक्त केला यामध्ये वैष्णवी मिसाळ स्नेहा गोरड दीक्षा तिकुटे ओम नरसाळे ओम हुलके स्वप्नील चव्हाण तर नंतर कविता पोरे विजय नरसाळे दत्तात्रय बनकर सचिन बोरावके मुख्याध्यापक मधुकर गुंड प्राचार्य योगेश गुजरे यांनी आपापले मनोगत मांडले सर्वांनी विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या कार्यक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांना विद्यालयाकडून खाऊ देण्यात आला याप्रसंगी संस्थाध्यक्ष डॉक्टर अप्पासाहेब देशमुख संचालक रावसाहेब देशमुख महादेव माने निलेश गाडगे बाबासाहेब माने मुख्याध्यापक मधुकर गुंड प्राचार्य योगेश गुजरे सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी व परिसरातील बहुसंख्य पालकवर्ग उपस्थित होता नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या शिराळा शहरात प्रथमच हॉटेल फर्निचर कुकिंग इक्विपमेंट टेबल चेअर फास्ट फूड काउंटर तसेच होम फर्निचर सोफा सेट बेड टी पॉय इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि त्या साइज मध्ये उपलब्ध विश्वकर्मा स्टील इंडस्ट्रीज प्लॉट नंबर ई फोर्टी सेवन एम डी सी शाळा संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष